यानंतर वळूयात पुढच्या बातम्यांकडे. मुख्यमंत्री Fadnavis आंनंतर मनोज Jarange यांनी आपली तोफ आता अजित पवारांवर डागली. अजित पवारांवर बोलताना मनोज Jarange यांनी Bhujbal आंचा Alibaba असा उल्लेख केला. कोणता मराठा तुम्ही सुखी ठेवला असा संतप्त सवाल Jarange यांनी अजित पवारांना विचारला. दरम्यान सरकार म्हणून आम्हाला कुणालाही नाराज करायचं नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं. यालाच Jarange यांनी प्रत्युत्तर दिलं.
आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही. आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे.
पांढरी फकाट दाढी, चष्मा आणि ते कसा राईट दिसतो शिक्का, जस का त्याचा मावस भाऊ होता अलीबाबाचा. असे पाळलेत ते परळीची लाभार्थी गँग, त्यांनी सगळे वंजारी बदनाम केले, सगळे ओबीसी बदनाम केले. त्या गँगने आता यांना बोलताय ना, त्या गँगीचे दोन नेते आणि त्याच्या तोंडातून यांची भाषा ओढून घेतय आणि इकडं जातीवाद पेटून देते.